हो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बैलपोळा हा जो सण आहे उत्साहात या ठिकाणी साजरा होत असतो, परंतु लंपीच्या आजारामुळे हा एक साध्या पद्धतीनं उत्सव या ठिकाणी मनवला जातोय. काय सांगणार?
सर्वप्रथम मी सर्वांना पोळ्याच्या शुभेच्छा देतो शेतकरी बांधवांकडून. आणि लंपीमुळे जो काही त्रास होऊन राहिला आहे जनावरांना, आज लाखो किमतीचे जनावर आहेत, पण लंपी या रोगामुळे फक्त पोळा भरला नाही, बाकी उत्साहात तेवढा सण मोठ्या शेतकरी साजरा करतच आहे आणि यामध्ये कोणताही उत्साह कमी नाही. या पोळ्यांमध्ये जे बैल वृषभ राजाचं कर्ज आहे ते आपल्याला फेडावंच लागतं आणि बैलामुळे आज आपण जो सुख समृद्धी शेतकरी आणि सर्व हा भारत देश कृषीप्रधान या देशामध्ये वृषभ राजाला जे महत्त्वाचं स्थान आहे ते कोणत्याही जनावराला राहू शकत नाही आणि वृषभ राजाचा पोळा अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरा होत आहे. फक्त लंपी असल्यामुळं तो सार्वजनिक आणि मोठ्या स्वरूपात न करता आपापल्या परीने शेतकरी उत्साह साजरा करत आहेत.
शेतकऱ्यांचं पिकांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आता 16 वर्षानंतर सर्वप्रथम खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. आता 15-20 वर्षानंतर एकदा तर पाऊस पडणारच आहे आणि बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो, काही ठिकाणी म्हणजे म्हणावचं काम येतं, पण बरेच पाणतास असतील, थोडे नद्या असतील, त्यात अतिक्रमण झालेलं आहे, त्यामुळे थोडंसं शेतकऱ्यांना त्रास होतो. शहरीकरण वाढत आहे, नाली नाले थोडे कमी होत आहे आणि इंच इंच भूमी प्रत्येकजण करत आहे. पण 15-16 वर्षानंतर पाऊस झाल्याशिवाय तुमचं बोर असतील, विहिरी असतील, याचं धरण असतील, हे भरणार सुद्धा नाही ना. मग आपणच म्हणतो किंवा पावसाला किंवा पाऊस नाही असल्यामुळे दुष्काळ पडला. ओला दुष्काळ कधीही चांगला. थोड्या प्रमाणात नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना जरूर नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे आणि शासन हे गांभीर्यानं विचार करेल, कारण काही लोकांना अतिवृष्टीमुळे झालेलं आहे ते त्यांनाही शेतकऱ्यांना ताबडतोब मदत द्यावी ही विनंती आमच्या सर्व शेतकरी बांधवांतर्फे करतो. धन्यवाद.
या ठिकाणचे जे ठाणेदार आहेत कर्तव्यदक्ष संग्रामजी पाटील साहेब यांनी कडेकोट बंदोबस्त लावलेला आहे आणि त्यांनी चांगल्या पद्धतीनं शेतकरी बांधवांना या ठिकाणी सहकार्य नेहमी त्यांचं राहिलेलं आहे. त्यांच्याबद्दल दोन शब्द काय सांगणार?
निश्चित संग्रामजी पाटील यांच्याबद्दल बोलायचं झालं तर आपल्याला खूप असे चांगले ठाणेदार या चिखली शहरासाठी मिळालेले आहे की त्यांचं कोणत्याही पद्धती असो, जी शिस्त आहे ही अतिशय उल्लेखनीय अशी शिस्त त्यांनी या चिखली शहराला लावलेली आहे. नुकताच हा बंदोबस्तासाठी त्यांनी अतिशय चोख असा बंदोबस्त या ठिकाणी लावला आणि खऱ्या अर्थाने कोणताही उत्सव असो, पोळा असो, दहीहंडी असो, जे सण आहे या उत्सवाचे आणि येणाऱ्या गणपती उत्सव या ठिकाणी आपण पाहतच आहे की साहेबांची कारकीर्द गेल्या 2-3 वर्षापासून चिखली शहराला एक चांगलं शिस्त, चांगलं शासन या ठिकाणी साहेब या ठिकाणी देत आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांचंसुद्धा या ठिकाणी कौतुक मी या माझ्या शेतकरी बांधव या नात्याने करू.